आषाढ महिना संपण्या अगोदर कुळाचार सुवासिनीला जेवू घालणे, ओटी भरणे, दुर्गा सप्तशती पाठ करणे जमत नसेल, वेळ नसेल तर काय सेवा करावी आपल्या कुलदेवतेची. सर्वात प्रथम आषाढ महिना संपला की श्रावण महिन्याची सुरुवात होते. आषाढ महिन्यामध्ये चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासची जी सुरुवात आहे ती देवशयनी आषाढ एकादशीपासून सुरुवात झालेली आहे. या दिवसापासून श्रीहरी विष्णू चार महिन्यापर्यंत योगनिद्रेमध्ये जातात आणि देव उठणे एकादशीला ते उठतात. म्हणून या चार महिन्यात श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची आवर्जून पूजा करावी. श्रावण महिना चालू झाला की शिवशंकर यांची पूजाविधी श्रावण सोमवार धरले जातात. गणपती बाप्पाची दहा दिवस आपल्या घरामध्ये पूजाविधी असते. त्याचबरोबर पितृपक्ष येतात, नवरात्र येत असतो, त्यानंतर हे सणवार चालू होतात. त्यामुळे आपल्याला या आठ दिवसामध्ये आपल्या कुलदेवतेची सेवा आणि कुलदेवतेच्या दर्शनाला जायचे आहे. कुलदेवतेला आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. आपल्या गावामध्ये म्हसोबाची पूजा केली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये जे आसरा आहेत त्या आसराला नैवेद्य ठेवला जातो. आपल्या गावाची जी ग्रामदेवता आहे तर त्यांना नैवेद्य हा ठेवला जातो पुरणपोळीचा. हा परिचित देव असला तरीही बरेच गोड असा देव आहे. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. खंडोबा दैवत खंडोबा दैवत हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकावरील विश्वास ह्यात वृद्धी करणारी ही देवता आहे. विवाहानंतर जागरणाच्या तसेच खंडोबाला जाण्याचे महत्त्व हेच आहे. पत्नीला उचलून पाच पायऱ्या चढवण्याची विधी हा बऱ्याच घरामध्ये पाळला जातो. बरेच ठिकाणी रूढी परंपरा वेगवेगळ्या आहे. काही ठिकाणी म्हसोबाला मांसाहारी पदार्थाचे नैवेद्य दाखवला जातो. तर पहा, तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये आठ दिवस राहिलेले आहेत. तर या आठ दिवसामध्ये तुम्हाला शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुवार, रविवार हा जो दिवस आहे हा अत्यंत दिवस आहे. या दिवशी तुम्ही कधीही आठ दिवसामध्ये एक सुवासिनी जेवू घालावी, सुवासिनीची ओटी आवर्जून भरावी, मंदिरामध्ये नैवेद्य करू ठेवू शकता. सात किंवा नऊ नैवेद्य पुरणपोळीचा तुम्हाला ठेवायचा आहे. तर पहा, वेगळी प्रथा आहे. तुमच्या पद्धतीने जशी प्रथा आहे, जसा नैवेद्य तुमच्या इकडे बनवतात तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. उद्या रविवार कालाष्टमी आहे, म्हणून या दिवशी आपल्या घरावर कोणतेही संकट विघ्न न यावे त्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशती याचा पाठ करायचा आहे, पठण करायचं आहे. तर पहा, घरातील जी स्त्री आहे, कुलस्त्री आहे, त्यांनी हा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. घरातील विधवा स्त्रिया करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी तुम्हाला एक तास किंवा दीड तास लागू शकतो. आपली कुलदेवतेची जप अकरा वेळा करावा किंवा एक वेळा माळ जप करावा रोज. आरती म्हणायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. जो तुम्ही नैवेद्य बनवत असाल सकाळी तो नैवेद्य ठेवायचा आहे. तर पहा, उद्यापासून हे सेवा आठ दिवस तुम्ही करत आहात तर तुम्हाला मांसाहारी पदार्थ वर्ज्य करायचा आहे.
चुकूनही मांसाहारी पदार्थ घरात बनवू नका, कारण घरामध्ये दुर्गा देवीची आपल्या कुलदेवतेची सेवा आणि पूजा केली जाते, त्यामुळे हे पदार्थ आहे ते आवर्जून वर्ज्य करावेत. तर पहा, तुमच्या जवळपास भैरव चंडीची सेवा होत असेल तर आवर्जून तुम्ही सेवा करावी, कारण भैरव चंडीची सेवा इतकी उच्च कोटीची सेवा आहे. कारण आपल्या घरामध्ये विघ्न संकट व सतत घरामध्ये काही ना काही जे पैसा आहे ते घरामध्ये टिकत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, त्यासाठी भैरव चंडीची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर पहा, केंद्रामध्ये भैरव चंडीची सेवा उपासना केली जाते. जर आपण ही सेवा आणि उपासना करण्यासाठी करत आहात तर सात ते आठ हजार सहजच आपल्याला लागू शकतात. त्यामुळे आपल्याला जवळपास मंदिर असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी सेवा आणि नैवेद्य आषाढ महिन्यामध्ये नक्की अर्पण करावा. ही सेवा आवर्जून या आठ दिवसामध्ये करावी. तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम टिकून राहील. धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व या आषाढ महिन्याला आहे. आषाढ महिन्यात कुलदेवतेची सेवा, कुळाचार व कुलदेवतेला नैवेद्य व या अशा महिन्यामध्ये काय करावे व काय करू नये. या दिवशी आपल्याला एक सुवासिनी जेवू घालायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये आपली कुलदेवी तुळजापूरची आई आहे किंवा माहूरची रेणुका देवी आहे किंवा माता लक्ष्मी आहे, जी तुमची कोणती कुलदेवी आहे तर त्यांच्या नावाने तुम्हाला या आठ दिवसामध्ये आजपासून तर शनिवार आहे, आज चार ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमच्या कुळाचा नैवेद्य जसे की पुरणाची पोळी असेल, वरण भात भाजी पोळी असेल, हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्याकडे जशा पद्धतीचा नैवेद्य असेल तो तुम्ही तुमच्या कुलदेवतेला ठेवू शकता.
यंदा आषाढ
आषाढ महिना शनिवारी सहा जुलै दोन हजार चोवीसला सुरू होणार असून तो रविवारी चार ऑगस्ट रोजी संपत आहे. भारतीय पंचांगानुसार मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करत असतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ हा महिना सुरू होतो. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुळाचार, आपल्या कुलदेवतेची सेवा आणि एक सुवासिनीची ओटी आणि जेवण नक्की घालावे. पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता आणि या आठ दिवसामध्ये अवाहा यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.